Satish किचनमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर घरच्या घरी अगदी सोपी पद्धतीने आपण खूप टेस्टी केक कसा बनवायचा ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर इथे आपण घेतलेलं आहे मेजरमेंट, बघा मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं आहे. इथे घेतलं आहे आपण 1 कप रवा आणि इथे तुम्हाला किती प्रमाणात गोड लागते त्याप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता 1 कप. त्यानंतर इथे विलायचीचं पावडर घेतलेलं आहे. ते साखरीत टाकून जर मिक्सरमधून काढलं तर ते एकदम इझिली निघून जाते, म्हणून आपण हे 3 साहित्य इथे घेतलेले आहे. तर याच्यापासून अगदी टेस्टी केक कसा बनवायचा ते तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर आपण इथे 1 कप सुजी घालून घ्यायची आहे. सुजी म्हणजे रवा. त्यानंतर इथे साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर विलायची पावडर, 1 कप गरम दूध घालून घ्यायचं आहे. याला फेटून घ्यायचं आहे. याला मस्त फेटून घ्यायचं, बघू शकता हे पूर्ण मिक्स झालं पाहिजे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या मुलांना असा घरच्या घरी टेस्टी हेल्दी केक नक्की करून खाऊ घाला, बाहेरचा आणण्यापेक्षा. अगदी सोपी पद्धतीने होतो हा केक. मिक्स झालेला आहे. 5 मिनिटासाठी याला इकडे झाकून ठेवायचं आहे. गॅसवर कुकर ठेवलेला होता, त्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे बघू शकता, आणि एक स्टँड पण ठेवलेला आहे. तर याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे, थोडं हीटेड होऊ द्यायचं आहे. तर याला आपण गॅस कमीवर ठेवलेला आहे, अगदी कमीवर आहे गॅस. याला आपण असं हीट काढून घेऊया, म्हणजे पूर्ण गरम होऊ द्यायचं आहे. चला तर मग आपलं 5 मिनटं झाले आपल्या मिश्रणाला. तर तुम्हाला सांगते, याच्यामध्ये बेकिंग पावडर घालून घ्यायचा आहे 1 चमच बेकिंग पावडर.
पुन्हा मिक्स करायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर असं तयार झालेलं आहे. असं पाहिजे बॅटर. त्याला मस्तपैकी फेटून घ्यायचं. मग याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आपण, थोडंसं तेल घालायचं आहे. खाण्याचं तुम्ही जे कोणतं वापरत असेल ना ते घालू शकता. सोयाबीन तेल, सनफ्लावर तेल, राईस तेल, कोणतंही तेल असो, थोडंसं तेल घालायचं आहे याच्यामध्ये. बेकिंग पावडर टाकल्यानंतर असं छान फेटून घ्यायचं आहे याला. बघू शकता असं बॅटर तयार झालेलं आहे आपलं. एक डब्बा घेतलेला होता, त्याला तूप किंवा तेल लावू शकता तुम्ही. असं ब्रशिंग करून घ्यायचं आहे, त्याच्यात घालून द्यायचं. केकला डेकोरेट करण्याकरिता थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते, तर त्याला थोडं डेकोरेट करूया. नाही तर तुम्ही टुटी फुटी पण वापरू शकता. तुटी फुटी टाकल्याने पण चांगला डेकोरेट होतं केक. तर इथे बदाम बिया घेतलेल्या होत्या आपण, थोड्या डिस्टन्सने अशा गोल गोल घालून घ्यायचे आहे. बघू शकता आपला छान डेकोरेट झालेला आहे केक. तर आता आपण जे कुकरमध्ये प्रीहीट करायला ठेवलेला होता कुकर, त्याच्यामध्ये केक ठेवून घ्यायचा आहे. चला तर मग ठेवून घेऊया. अगदी कमी गॅसवर किती तर जवळपास अर्धा तास लागेल याला, अर्धा तास लागेल याला कमी याच्यावर राहू द्यायचा आहे कुकर. त्यानंतर आपला अगदी खाण्यालायक केक तयार होणार आहे. मित्रांनो, अर्धा तास झालेला आहे. बघू शकता आपला किती मस्त रवा केक तयार झालेला आहे. एकदम स्पंज आलेला आहे त्याला, किती मस्त टेस्टी झालेला आहे. चला तर मग याला काढून घ्यायचं आहे.
मस्त जाळीदार केक तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त जाळी तयार झालेली आहे. आणि तुमच्या मुलांना तर फारच आवडेल हा केक. तर तुम्ही पण नक्की करा घरी आणि घरच्या घरी केक करून मुलांना खाऊ घाला. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.